नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पुण्यातील फेमस स्ट्रीट फूड शेव पाव घरच्या घरी कसा बनवायचा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, ते गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजशा ठेवलेल्या, एक कांदा बारीक चिरलेला, शेव घेतली आहे एक वाटी, मेयोनीज, टॅमॅटो सॉस, पुदिना चटणी, डाळिंब, चीज, एक टॅमॅटो घेतला आहे, कोथिंबीर, एक चमचा चाट मसाला, चार ते पाच पाकळ्या लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि बर्गरचे पाव घेतले आहेत. चला तर आपण आता लाल चटणी बनवून घेऊ. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता लाल सुक्या मिरच्या घालून घेऊ. मग टॅमॅटो घालून घेऊ, मग लसूण, मग त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ, चवीनुसार मीठ. आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे. आता आपण ही मिक्सरला वाटून घेऊ. अशी पेस्ट झाली पाहिजे. तर आपण आता शेवपाव असेंबल करून घेऊ. इकडे मी पाव घेतलेला आहे, त्याला पण आता पुदिना चटणी लावून घेऊ. सर्व बाजूने पुदिना चटणी लावून घ्यायची. त्या पावाला जी आपण लाल चटणी बनवली होती ती लावून घ्यायची. जी आपण हिरवी चटणी लावली आहे पावाला, त्याच पावाला आपण आता मेयोनीज लावून घेऊ. सगळीकडे स्प्रेड करून घ्या ही. त्याच्यानंतर कांदा घालून घेऊ. मग चाट मसाला स्प्रिंकल करून घ्या. आता आपण ह्याच्यावर शेव घालून घेऊ, जे आपलं मेन इन्ग्रेडियंट आहे ते. शेव भरपूर घालायची आहे. इकडे मी आलू भुजियाचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणती पण शेव वापरू शकता. आपण आता त्याच्यावर चीज किसून घेऊ. त्याच्यावर थोडे डाळिंब घालून घेऊ.
आपण आता त्याच्यावर परत मेयोनीज घालून घेऊ. त्याच्यावर आपण आता टोमॅटो सॉस घालून घेऊ. दुसरा पाव लावून बंद करून घेऊ हे. आपल्याला आता हे थोडाफार शेक घ्यायचा आहे त्याला. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ. तेल असं थोडं स्प्रेड करून घ्यायचं. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यावर आपण आता शेवपाव घालून घेऊ. असं थोडं प्रेस करायचं वरून. दुसऱ्या बाजूने पण शेकून घ्यायचा. आपला शेवपाव तयार झालेला आहे. माझी ही शेवपावची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.